सरकारवर राग आहे तो भयंकर राग आहे आमचा, कारण सरकारवर सहा महिने झाला आम्ही इथं रात ना दिवस सगळी कष्ट करतोय. ajit pawar, मग एकनाथ शिंदे ही सगळे खोटं नाट आहे, एक तमाशासारखं त्यांनी केलंय.
बर.
सुद्धा शेतकऱ्यासाठी करत नाही, फक्त लाल परीव बोर्ड दिसणार आपल्याला, नांगूर धरलेल्याचा, कुठं शेतकऱ्यांसाठी टावेल बांधून हे केलेल्याचा. एकनाथ शिंदे ही आम्हाला काही सुद्धा आमच्यापत्र कुठला लाभ पोचत नाही. अहो ती नोटांची खोकी बघायची त्यांनी, परत ना त्यांनी काय बघायचं, मग तुम्हाला तमाशासारखं काय म्हणलं सुद्धा नाही. एकनाथ शिंदे यांच्याबद्दल आम्हाला नामुष्की आहे, आम्हाला ते मुख्यमंत्री पसंतच नाहीत.
अहो, ते satara जिल्ह्याचे आहेत की आपल्या?
satara जिल्ह्याचे असून काय करणार, आमच्यासाठी काय केलंय त्यांनी?
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी महाराष्ट्रात फिरत असताना मी आलो आहे karad उत्तर या मतदारसंघामध्ये. वडगाव नावाचं हे गाव आहे आणि या गावामध्ये मी आलेलो आहे. इथं एक लाडक्या बहीण भेटलेले आहेत आणि लाडके जावई सुद्धा भेटलेले आहेत. मुख्यमंत्र्यांचे, उपमुख्यमंत्र्यांचे लाडके जावई आणि लाडके बहीण भेटलेले आहेत. जावयांसाठी ते काय देतात की नाही माहीत नाही, पण लाडके बहिणीला दीड हजार रुपये सुरू केलेले आहेत. तर अं, मावशी मला सांगा, तुमच्याकडं किती जनावर आहेत ती?
अकरा.
अकरा जनावर आहेत. तर अं, त्यांना दुधाला जो दर आहे तो पुरेसा आहे का? तुम्ही त्यांच्या चाऱ्यावर खर्च करत असाल, पेंडीवर खर्च करत असाल, तर हा दर पुरेसा आहे का तुम्हाला जो दुधाचा मिळतो तो?
दर योग्य नाही. तीस रुपये दर आहे. खाद्याचं पोतं दोन हजाराला एक आहे.
बर.
दर काही योग्य नाही.
बर.
गॅस सिलेंडर किती महाग आहे आणि
बर. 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 आणि अं, अं, दीड हजार रुपये आता तुम्हाला सुरू केल्यामुळे मग अं, काही गरज नाही ना हे बाकीचे दर वाढवायचे?
हो, तेलाचा डबा पण किती महाग आहे.
दीड दीड हजार रुपये पुरेसे नाहीत का? पुढे या, पुढे या तुम्ही.
नाही पुरेसे, नाही पुरेसे.
बर.
तेवढ्यात काय येतंय? शेंगोळीचं पोतं गाईचं घ्यायचं म्हटलं तर दोन हजाराशिवाय भेटत नाही एक.
मग हे दीड हजार रुपयाची जी योजना आहे ती तुमच्या सन्मानाची आहे का नामुष्कीची आहे?
नामुष्कीची आहे.
बर. कशी काय नामुष्कीची?
नामुष्कीची पंधराशेत काय येतंय सांगा तुम्ही. दिशाभूल शासन करण्याचा प्रयत्न चालू आहे.
तुम्ही या आता लाडक्या जावांशी बोलू आपण. हां, तर अं, मला सांगा आता हे जे तुम्ही एवढी जनावरं पाळलेत तर ह्याला काय काय अं, कष्ट करावं लागतं ते जरा सांगा.
सकाळपासून संध्याकाळपर्यंत आम्हाला काही म्हणजे जनावरांशिवाय काही सुचत नाही आणि एवढं सगळं कष्ट करून आम्हाला हातात काहीच मिळत नाही.
बर. बर.
म्हणजे ही सगळं करायचं ही कशासाठी करायचं आहे?
बर.
प्रशासन आमची एक दिशाभूल केल्यासारखं करते.
बर.
खाद्याचं दर किती वाढले ते, तेलाचं डबं बघा, गॅस बघा, आम्हाला जनावरांनी दुधाला दर किती देते प्रशासन.
किती दर आहे आता सध्या?
आत्ता काय सत्तावीस रुपये आणि अठ्ठावीस रुपये दर देते.
बर.
आमचं आत्ता जवळजवळ सहा महिने झालं नुसतं खाद्यावारी पैसे जाते ते, आमचं आत्ता हातात काहीच नाही.
बर.
म्हणजे पंधराशे रुपये एका बाजूने देणार आणि आमची एका बाजूने दिशाभूल करणार प्रशासन.
बर.
काय सुद्धा म्हणजे त्याचं म्हणजे आमचं पूर्णपणे प्रशासनाला म्हणजे नाम नामुष्कीचं आम्हाला म्हणजे खाली बघायला लागते आम्हाला.
पण आता हे जे मुख्यमंत्री आहेत आपल्या satara जिल्ह्यातले आहेत, त्यांनी काहीतरी केलं असेल की सातारचे माणसं म्हणून इथल्या शेतकऱ्यांसाठी? ते बी शेतात काहीतरी ते नांगर बिंगर धरायचे फोटो पाठवतात आमच्या प पत्रकारांकडे.
तर म्हणजे ते शेतकऱ्यांसाठी काही करत नाहीत का?
काय सुद्धा शेतकऱ्यासाठी करत नाही. फक्त लाल परीव बोर्ड दिसणार आपल्याला, नांगूर धरलेल्याचा, कुठं अं, शेतकऱ्यांसाठी टावेल बांधून हे केलेल्याचा. एकनाथ शिंदे हे आम्हाला काही सुद्धा आमच्यापत्र कुठला लाभ पोचत नाही. आता पळवाट म्हणून आम्हाला सांगितलं पाच रुपये अनुदान दुधाला देतो आणि ती अनुदान दिलेलं नाही अजून.
बर.
आज तागायत आमची सगळी कागदपत्री पूर्तता असताना दिलेलं नाही.
बर.
ह्यांनी एक एकजुटीनं नुसतं एक दावती तीर एक रात्री एक दिवसा एक सं दिशाभूल नुसती करून आम्हाला सोडली त्यांनी.
बर. बर.
काय सुद्धा नाही. एकनाथ शिंदे यांच्याबद्दल आम्हाला नामुष्की आहे. आम्हाला ते मुख्यमंत्री पसंतच नाहीत.
अहो ते satara जिल्ह्याचे आहेत की आपल्या?
satara जिल्ह्याचे असून काय करणार? आमच्यासाठी काय केलंय त्यांनी?
बर.
आम्हाला काय दिलंय त्यांनी? प्रस प्रतिसाद काय दिलाय आम्हाला त्यांनी?
बर.
हा, karad उत्तर मतदारसंघात आहे म्हणून आम्हाला कुठल्या बाजूने कुठली इथं रस्त्याची कामं दिली ती, गावासाठी एक विकासासाठी काय दिलंय त्यांनी?
बर.
हा, आमचे आमदार बाळासाहेब पाटील आहे ते karad उत्तर मतदारसंघाचे.
बर.
आज गावोगावी घराघरात लहान लहान मुलगं त्यांना ओळखतंय आणि त्यांच्यासाठी प्रत्येक काही अडचणीला तिथं उभं राहते.
बर.
तिथे कार्यक्षेत्रातला कुठलाही माणूस गेला तरी तिथं काही आम्हाला एक अडचण येऊन देत नाही.
बर. म्हणजे तुम्ही अं, मतदान कुणाला करणार? म्हणजे त्या कमळ, तुतारी का अं, काय, म्हणजे महायुतीला का महाविकास आघाडीला, काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला ती पक्ष बघून आम्हाला काही करायचं नाही. आम्हाला एकच की सगळ्यात जास्त आम्हाला karad उत्तरचा प्रिय लोकप्रिय आमदार बाळासाहेब पाटील आहेत.
बर.
आम्हाला त्यांच्याकडे बघून आम्ही काय असेल ते करतो आम्ही जनता.
बर.
आमचं गाव हे जयरामस्वामी वडगाव हे गाव आहे ना, आम्ही सगळं जोपर्यंत संतोषांना घारगे सह्याद्री कारखाने संचालक आहेत तोपर्यंत आम्ही वडगावचं सगळं म्हणजे वडगाव जेवढं लोकप्रिय आमदार जेवढं आहेत किंवा लोकप्रिय आमदार आहे किंवा सरपंच आहे, हे सरपंचांसाठीच आम्ही सगळं काय असेल ते करतो किंवा आमदारांसाठी.
बर. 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 बर.
की लहान मुलगा जर एखादी तक्रार घेऊन गेला तरी आम्हाला त्याचा न्याय न्याय निवाडा मिळतो.
बर.
ह्याने आम्हाला काय न्याय निवाडा दिलाय? मुख्यमंत्री आहेत म्हणून काय आम्हाला फक्त शाळेत सांगायचं आहे का आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत म्हणून?
बर.
काय सुद्धा नाही. ajit pawar, मग एकनाथ शिंदे ही सगळं खोटं नाटक आहे, एक तमाशासारखं त्यांनी केलंय.
बर.
हा, दुसरं काय सुद्धा नाही.
कसं कसं केलंय तमाशासारखं? कसं केलं?
तमाशासारखं केलंय.
हं.
एकानं पुढं जायचं रडल्यागत करायचं, पाठीमागं यायचं एकानं हसल्यागत करायचं, चर्चा करायची.
बर.
आता मीडियाच्या पुढे सगळ्यांनी बघितलेच की त्यांनी काय काय करते तिथे.
बर. म्हणजे ते त्यांचं राजकारण म्हणजे तुम्हाला तमाशा वाटतो?
काय सुद्धा नाही. हो, तमाशाच आहे त्यांचं राजकारण, म्हणजे तमाशाच आहे. रात्री एकाचं दिव दिवसा दुसऱ्याचं, असं आहे काम त्यांचं.
बर. बर. आणि
आमच्यासाठी जनतेसाठी, साध्या जनतेसाठी त्यांनी काय केलंय आम्हाला?
बर.
केलंय का काय आम आमच्यासाठी?
बर.
काय दुधाला भाव दिलाय? खाद्याचा दर कमी केले ती, गॅस सिलेंडर वाढलाय त्याचं काय केलंय? तेलाचा डबा अठराशे रुपये आणि एकोणीसशे रुपये तेलाचा डबा आता दीपावली जवळ आली की ती केली सिस्टीम त्यांनी चालू. हा,
लयच रा लयच राग आहे हो तुमचा सरकारवर. एवढं.
सरकारवर राग आहे ते भयंकर राग आहे आमचा. कारण सरकारवर सहा महिने झाला आम्ही इथं रात ना दिवस सगळी कष्ट करतोय, तर आम्हाला त्याच्यात हातात नुसतं शेण सुद्धा मिळून झाले. शेण विकून सुद्धा आम्हाला पैसे मिळणार नाही ते जनावरांना.
बर.
आज दहा अकरा जनावर आम्ही सांभाळतोय.
मग आता हा राग कसा काढणार तुम्ही?
आम्ही एकच राग असा काढणार की आम्ही ज्या बाजूने आमदार बाळासाहेब पाटील जातील किंवा आमचे सह्याद्री कारखाने सं संचालक संतोष अण्णा घारगे त्यांच्या पाठीशी अख्ख्या गावात विरोध असा नाहीच आम्हाला, नाहीच विरोध, आणि विरोध बी करणार नाही कोण, कारण आमदारांच्याकडे बघितलं की संतोष अण्णा घारगे दिसते आम्हाला, बस याच्यापेक्षा दुसरं काही नाही आम्हाला.
बर बर त्या ajit pawar सोडून गेले शरद पवारांना, त्याबद्दल काय वाटतं? म्हणजे एवढं म्हातारं sharad pawar आणि ते सोडून गेले त्यांना.
अहो ती नोटांची खोकी बघायची त्यांनी, परत ना त्यांनी काय बघायचं, मग तुम्हाला तमाशासारखं काय म्हणलं की पुढे एकानं वग गायचं आणि मागं एकानं हे करायचं. त्यांनी पक्षाबरोबर जाऊन सुद्धा त्यांनी धावणार आपल्याबरोबर आहे म्हणून जाणार दुसरीकडं. म्हणजे आता त्यांनी नोटंकी चालू केली ना, एकनाथ शिंदे ajit pawar यांनी नोक नोटंकी चालू केली, मग ह्यांच्या ह्यांच्यातच भांडणं चालली ती राजकारणात, म्हणजे आमच्या जनतेकडे कधी बघणार आहे ती?
बर
म्हणजे यांच्या पदासाठी सगळं भांडत बसायचं, पैशासाठीच.
बर
खोकी मिळाली की आपलं ग बसायचं एकामेकानं, कोणी आवाज काढायचा नाही मीडियाच्या पुढे, परत कोणी बोलायचं नाही, काय करायचं नाही. मग जनता कुठं आहे ह्यांची?
बर
ह्यांना जनता नाहीच.
ते खोके घेतात आणि तुम्हाला काय चिरीमिरी तरी मिळते का?
आम्हाला त्याचा प्रसाद तिकडं चिरीमिरीचा आम्हाला त्याची अपेक्षाच नाही. आम्हाला स्पष्ट भूमिकेनं
आमच्या कष्टाचं फळ मिळावं बास, आम्हाला दुसरं काही नको. गाईच्या दुधांना दर द्यावा बस.
हम्म.
आम्हाला कष्टाचं आमच्या आम्हाला मिळालं बाद झालं. शासनानं प्रशासनानं लोक गोरगरिबांच्याकडे बघून त्यांची दखल घ्यावी. जे जोपर्यंत आमदार बाळासाहेब पाटील आहेत तोपर्यंत आमचं इकडलं का karad उत्तर मतदारसंघाचं जनतेचं चांगलं आहे. यांचं काही नाही, यांची नोटंकी पण आहे नुसतं आतापतूरचा.
तुमचं नाव काय आणि ताई तुमचं नाव काय?
सुनील जगन्नाथ घारगे.
दीपाली सुनील घारगे.
धन्यवाद गाडगे साहेब, गाडगे ताई, तुम्ही तुमच्या फार तीव्र भावना व्यक्त केल्या. ह्या भावना सरकारपर्यंत पोचतील, परंतु आता पोचल्या तरी उशीर झालेला आहे आणि आता विधानसभा निवडणुका जवळ आलेल्या आहेत. हे ज्या प्रतिक्रिया आहेत अशाच प्रतिक्रिया ग्रामीण भागात मिळत आहेत. महाराष्ट्रातील राज्यभरातील सर्व मतदारांना मतदारांच्या डोळे उघडणाऱ्या ह्या प्रतिक्रिया आहेत आणि राज्यभरामध्ये सगळी स्थिती अशी आहे. धन्यवाद.